हाय हॅलो नमस्कार सर्वांचं श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालोत आमच्या इकडे पुढारी इस्लामपूरमध्ये पुढारी फेस्टिवल आहे. तर सात तारखेपासून चालू झालं आहे खरं, पण आज टाईम भेटला आहे त्यामुळे आता निघालोत. आणि हे आमचं इस्लामपूर आहे. तर बघू शकता आता अंधार आहे, कारण का आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता. तर दहापर्यंत असते आणि आम्ही आता निघालोत घरातून साडेनऊ वाजता, कारण का तुम्हाला मी सांगितलं होतं की आम्ही व्यापार करतो त्यामुळे. तर इथे बघा गेल्यानंतर मला असं देवारा पाहिजे होता, तर असंच सेम घ्यायचं आहे पण पुढे मागे घ्यायचं. तर फर्निचर पण बेड आणि ड्रेसिंग टेबल आणि देवारा या तीन गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यामुळे बघायला गेलो होतो. पण एवढं म्हणजे ठीक आहे, पण मला कॉस्टली वाटलं, त्यामुळे मी काय घेण्याचं हे केलं नाही, पण खूप कॉस्टली वाटलं मला. आहे छान खरं, तर मला त्या टाईपमध्ये देवारा घ्यायचा आहे. तर खरंच खूप छान आहे, फक्त हाईट थोडी मोठी पाहिजे, खाली कप्पे असतात त्या टाईपमध्ये. तर फेस्टिवलमध्ये बऱ्याचशा अशा ऑफर असतात. तर कृष्णा प्रोड प्रोडक्ट हे एक नंबर असते आणि आम्ही लस्सी घेणार होतो कृष्णा प्रोडक्टमधली, तर आमची फेवरेट आहे ती. आणि सर्वच पनीर वगैरे आम्ही कृष्णा प्रोडक्ट म्हणजे वापरतो आणि खरंच ते छान प्रोडक्ट आहे कृष्णाचं बाकीच्या प्रोडक्टपेक्षा. आणि त्याच्यानंतर मग बरेचसे असे स्टॉल लागले होते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि त्याच्यानंतर गेलो आम्ही चिक्की, तरी चिक्की घ्यायची होती आम्हाला आणि आम्ही घेतलीसुद्धा. तर खरंच खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर इकडे बघू शकता फेस्टिवल फॅशन शो चालू होतं. तर खरंच खूप छान छान म्हणजे मस्त वाटतं की म्हणजे म्हणजे त्यांचं लुक बघून ना असं वाटतं मी पण बोलले ना मी पण जाणार आहे म्हणून, अशीच कॉमेडी करत होती. तर ते बोलले जा जा आत्ताच जा. तर असं बऱ्याचशा अशा कॉमेडी झाल्या आमच्या तिथं गेल्यानंतर. तर बघू शकता इथे पब्लिक खूप आहे आणि त्यातल्या त्यात आमची चाललेली दोघांचं कपल व्हिडिओ काढायच्या होत्या खरं, पण खूप गर्दी होती त्यामुळे नाही. तर पदार्थ तर वेगवेगळे अनेक प्रकारचे आले होते इथे, पण रोजचे ते चायनीजचं खाऊन कंटाळा आला होता. तर मग हे बोलले चल आज उत्तप्पा खाऊया किंवा डोसा वगैरे असं. तर बोलले ठीक आहे चला आज खाऊया, कारण का रोज रोज तेच झाले चायनीज, मटन थाली, चिकन थाली. त्याच्यानंतर आज जरा वेगळं पदार्थ काहीतरी खायचं फेस्टिवलच्या निमित्ताने. तर बघू शकता इकडे पब्लिक आता बऱ्यापैकी फे फॅशन शो संपायला आला आहे, पण खरंच खूप छान म्हणजे मुलींनी सर्व असं खूप छान हे केलं आहे मेकअप वगैरे. आणि खरंच मला तर खूप भारी वाटत होतं की म्हणजे कसलं लुक एकदम भारी केलं आहे. आणि फॅशन शो म्हणजे खरंच आवड पाहिजे, आवड असली का सर्व गोष्टी शक्य होतात.
तर हा फेस्टिवल दहा वाजता बंद होतो आणि इथे फॅशन शो पण आता संपलेला. तर आता आम्ही जाणार आहोत घरी, कारण का ऑलरेडी खूप खूप कंटाळा आला होता फिरून फिरून. पण गेल्या वर्षीपेक्षा ह्या वेळेस फेस्टिवल थोडा कमीच भरलेला आहे. तर आता मी निघालो, गर्दी खूप कमी आहे कारण का आम्हाला वाजलेतच इथे दहा वाजून गेले तिथं. तर आता फॅशन शोचा रिझल्ट लागेपर्यंत आम्ही थांबलो नाही, कारण का बाहेर जाऊन आम्हाला खायचं होतं. इथे रोजचं रोजचं खाऊन कंटाळा आला होता, त्यामुळे दुसरं काहीतरी युनिक खायचं बाहेर जाऊन. त्यामुळे आम्ही निघालो लवकर बाहेर. आणि रुद्रला तेवढ्यात दिसली कार. तर रुद्रचा एक हट्ट आहे की ह्यातली गाडी म्हणजे त्याला पाहिजे, पण आता तो मोठा झाला आहे, त्यामुळे ह्यातली गाडी घेऊन पण काही उपयोग नाही. त्यामुळे मग बोलू बस ह्याच्यात एन्जॉय कर. सारखा बोलतो मला रिमोटवरची गाडी पाहिजे म्हणून, पण आता झाला आहे तो मोठा, त्यामुळे नाहीच आता. तर असं काय असले ना फेस्टिवल वगैरे मग त्यात तो एन्जॉय करतो. आणि तेच मी आता व्लॉग एंडिंग करणार आहे. आणि हा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माझे व्लॉग येत राहतील. आणि श्वेताजीत व्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जे कोणी इस्लामपूरचे आहेत त्यांनी पुढारी फेस्टिवल गेले नसाल तर नक्की जा, अकरा तारखेपर्यंतच आहे फेस्टिवल आहे. चला बाय, भेटू आता next vlog. Thank you, video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.